आदिवासी विद्यार्थिनी खुशबू ठाकरे मृत्यू प्रकरणी न्याय मिळेल का? शासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह. पेण तालुक्यातील तांबडी गावातील नऊ वर्षीय आदिवासी विद्यार्थिनी खुशबू ठाकरेच्या संशयास्पद मृत्यूला एक महिना उलटलाय, तरीही अद्याप संबंधितांवर कोणतीच कारवाई झालेली नाही अथवा गुन्हा दाखल झालेला नाही. शासकीय आश्रमशाळेतील या मुलीला आरोग्य विभागाने कुष्ठरोगी ठरवून चुकीची औषधं दिली होती. या औषधाचे तीव्र दुष्परिणाम दिसून येत असतानाही वेळीच योग्य उपचार न मिळाल्याने बावीस जानेवारी रोजी तिचा मृत्यू झाला. मात्र या घटनेची कोणतीच अधिकृत नोंद आठवडाभर झाली नव्हती. स्थानिक माध्यमांनी हा मुद्दा उचलून धरल्यानंतरच प्रकरण समोर आले. पेण पोलीस ठाण्याने खुशबूच्या मृत्यूची नोंद केवळ आकस्मिक मृत्यू म्हणून केली आहे. मात्र अद्याप कोणावरही गुन्हा दाखल करण्यात आलेला नाही. या प्रकरणी सरकारी यंत्रणा आणि प्रशासन हेतू पुरस्पर प्रकरण दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्त्यांनी केला आहे. संतोष ठाकूर आणि जनजागृती आदिवासी विकास संस्थेचे अध्यक्ष जयतू पारधी यांनी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी शासनाला लेखी पत्र देत दोषींवर तातडीनं गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
श्री जयतू सुधू पारधी, आदिवासी जनजागृती सामाजिक विकास संघटना रायगड, अ, ज्या प्रकल्प पेण या कार्यालयाअंतर्गत येणारी वरवणे आश्रमशाळेमध्ये खुशबू नावाच्या विद्यार्थिनीचा, चौथीमध्ये शिकत असणाऱ्या विद्यार्थिनीचा नाहक बळी गेला. चुकीचा औषध उपचार केल्यामुळं तिचा ब बळी घेतला आहे. मी आम्ही शासनाला पत्र देऊन आज एक महिना होत आला आहे, परंतु शासनाने कुठल्याही प्रकारचे गुन्हेगारावर कारवाई न केली नाही. या महिन्याअखेर जर त्यांनी संबंधित खुशबू मृत्यू प्रकरणी जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर कारवाई न केल्यास आम्ही प्रकल्प पेण अधिकारी यांच्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार आहे. तसेच जिल्हा अधिकाऱ्यासमोर रायगड येथे या ठिकाणी उपोषण आमरण उपोषण करणार आहे. तरी खुशबूला तात्काळ न्याय द्यावा आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा ही विनंती.
जर शासनाने फेब्रुवारी अखेरपर्यंत कारवाई केली नाही तर मार्च महिन्यात पेण येथील प्रकल्प अधिकारी कार्यालय किंवा रायगड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण छेडण्यात येईल असा इशारा संस्थेनं दिला आहे. आदिवासी समाजात या घटनेमुळे भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पालक आपल्या मुलांना शासकीय आश्रमशाळेत पाठवण्यास टाळाटाळ करतील अशी शक्यता आहे. शासनाने त्वरित निर्णय घेऊन दोषींवर कारवाई करावी, अन्यथा आदिवासी समाजाचा शासन व्यवस्थेवरील विश्वास उडेल अशा भावना यावेळी आदिवासी समाजाकडून व्यक्त करण्यात आल्या आहेत. मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर साठी नितीन पारधी, कर्जत.
सिंधुदुर्ग, जळगाव, पुणे, यवतमाळ, अमरावती, नाशिक, नांदेड, अहमदनगर, सातारा, कोल्हापूर, बदलापूर, शहापूर, मुरबाड, आसनगाव, कसारा, वाशिंद, कर्जत, कल्याण, दिवा, मुंब्रा, ठाणे, मुलुंड, पनवेल, वाशी, अंधेरी, दादर या भागांसाठी प्रतिनिधी हवे आहेत. आपण जर या क्षेत्रात काम करण्यासाठी उत्सुक असाल तर आजच संपर्क करा. एक नवीन संधी आपली वाट पाहत आहे. महाराष्ट्रासह देश विदेशातल्या ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी गुगलवरती जाऊन W W W dot Mumbai Dateline twenty four dot com या आमच्या वेबसाईटला भेट द्या. त्याचबरोबर यूट्यूबवरती जाऊन मुंबई डेटलाईन ट्वेंटी फोर हे चॅनेल सर्च करा. सबस्क्राईब हे बटन दाबा. आमच्या नवीन घडामोडी आणि ताज्या अपडेट पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.